सौख्य आणि भरभराटीसाठी या होळीला या दहा गोष्टी नक्की करा. वसंताच्या आगमनाची चाहूल लागताच साजरा होणारा पहिला सण म्हणजे holi होय. संपूर्ण देशात holi हा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. holi हा सण रंगांचा असल्यामुळे लहान मुलांची उत्सुकता शिगेला पोहोचते. साधारणतः फाल्गुन म्हणजेच मार्च महिन्यात येणारा हा सण मृग नक्षत्रापूर्वी संपूर्ण वातावरण शुद्ध करून पर्जन्याच्या दृष्टीने पोषक वातावरणाची निर्मिती करत असल्याने holi पेटवण्याला विशेष महत्त्व आहे. देशात holi हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जात असला तरी हिंदू शास्त्रात होळीतील भस्माला मात्र विशेष महत्त्व आहे. या सणाशी निगडीत बऱ्याच समजुती आणि प्रथा आहेत. होळीतल्या भस्मामुळे अनेक दोष दूर होतात अशी मान्यता आहे. काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर सण साजरा केल्याने त्याचे चांगले फळ मिळते. त्यामुळे या काही विशेष गोष्टी केल्यास त्याचे शुभफळ प्राप्त होते. holi सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता करावी आणि भगवान श्रीहरी विष्णूचा नृसिंह अवताराची पूजा करावी. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णूची कृपा प्राप्त होते आणि तसं holi दहनावेळी सुद्धा अवश्य सहभागी व्हावं. काही कारणास्तव holi दहनाच्या दिवशी आपण तिथे उपस्थित राहणं शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. होळीमध्ये जवस, वाटाणा, गहू किंवा हरभऱ्याच्या जोड्या यापैकी जे तुमच्याकडे असेल होळीच्या आगीत भाजून प्रसादाच्या स्वरूपातील सर्वांना वाटावे. होळीतील भस्म पुरुषांनी मस्तकावर लावावं आणि स्त्रियांनी गळ्याभोवती लावावं. त्यामुळे समाजात कीर्ती वाढते आणि संपत्तीतही वाढ होते असा समज आहे. होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ आणि केळं तसेच तीळ काळ्या कपड्यात बांधून होळीत टाका. असे केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. होळीतील भस्म लॉकरमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण पैसा ठेवतो तिथे ठेवावं. असं केल्याने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही असं म्हटलं जातं. घरामध्ये छोटीशी शेणाची holi अवश्य करा. तसेच त्यात कापूर जाळा. असा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याशिवाय होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांच्या पायाच्या बोटावर गुलाल लावून त्यांचा आशीर्वाद घ्या. लहानांना रंग लावून त्यांना आशीर्वाद द्या. पंचांगानुसार holi दहन दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला होतं. होलिका दहनासाठी प्रदोष काळाची वेळ निवडली जाते. या काळात भद्रा काळाची सावली नसते. यंदा होलिका दहन रविवारी चोवीस मार्च रोजी आहे.